हा भाग आहे ना तिसरा आहे, दोन भाग तर झाले, अजून एक भाग येणार आहे, नक्की बघा, चुकू नका. आणि सगळ्या जेवढे भाग येईल ना त्या भागात सगळ्यांच्या भागात मी ॲड्रेस देईल, नक्की जाऊन बघा. हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. अजून एका भागात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक रुपया दोन रुपया जुन्या काळाचे पैसे हे बघा खाली, आणि त्यांची नावं किती वर्षापूर्वीचे किती आहे हे बघा. एवढं भारी वाटतं ना हे सगळ्यांचं. हजारची डॉ नाणं आहे, एक लाखाचं आहे, दहा हजाराचं आहे. आणि हे बघा, हे सगळं बघून ना माझा कार्तिक एवढा खुश झाला ना, बोलतो की पहिले असे होते पैसे, सगळे असे होते का, विचारत होता. आणि त्याला आवड आहे असं सगळ्या भा आणि ह्याच्यामध्ये पण बघा पैसे सगळे भरून ठेवलेत, जुन्या काळाचे पैसे. आणि आपण पण हे सगळं पहिले असे पैसे होतात म्हणून मी पण असं बघतच बसले. आणि माझा कार्तिक पण खूप आहे आणि माझ्या कार्तिकला पण असं बघण्याचं खूप आवड आहे. आणि बोलता बोलत होते की असं असतात का पहिले, विचारत होता आम्हाला, ह्याच्या पप्पाला विचारत होते आणि बोलत होता की असं असतंय का हे सगळं बघितलं ना, तो पण खूप खुश झाला. हे असतं मला बघायला भेटलं, मी तर की लय खुश झालो. आणि इथं पण बघा नाणं आहेत जुना, त्यांची नावं आणि कोणत्या सालीचे आहेत सगळे आहेत. आणि इथं वरती कुऱ्हाड लावले आणि खाली बॉक्समध्ये आहेत ना सगळं नाणं आहेत, जेवढे नाणं आहेत ना पहिल्या जमान्याचे पहिलेचे तिथं. आणि त्यांची कहाणी पण लिहिली आहे आणि त्यांचा ॲड्रेस पण लिहिला आहे. हे बघा याच्यावर एकोणीसशे अठ्ठेचाळीसचे आहे ते.
आणि कुऱ्हाड बघा कसे आहेत त्याची रे काम कसले कसले कुऱ्हाड होते पहिले ह्याच्यात बघा तरी. आणि बाण बघा हे हे बघून असं मला तर भारी वाटतं. कार्तिक पण बघत बसला आणि तो एक एक वस्तू असं व्यवस्थित बघत होता. बघा कुऱ्हाड हे. हे महाराष्ट्राचे कुऱ्हाड, सगळ्या देशाचे कुऱ्हाड आहेत. नाणं त्याचे पण प नाव लिहिलेत, त्यांचे पण नंबर लिहिलेत. आणि हे बघा नाणी. एवढं सगळं बघून पहिले असं होते का, म्हणजे विचार करावा लागतो, किती भारी वाटतं ना हे विचार करतच होती. सगळ्यात जास्त आहे ते नाणं हे कसे त्याच्यावर अजून पण नक्षीकाम अजून पण आहे त्याच्यात. आणि हे बंदुका बघा. मधुबल नाणी म्हणतात ह्याला ना, मधुमल नाव पण थोडं किती अवघडल्यासारखं आहे. आणि हे बंदूक बघा, फ्रान्स, ब्रिटिश हे जे बंदूक आहेत. ह्या साईडला पण आहे, ढालं आहेत आणि काय काय म्हणतात त्याला, तलवार, सॉरी तलवार आहे, ढाळं आहेत पहिल्या ह्याच्यातले आहेत. त्यांचे त्याच्या नावं आहे, सा साल आहे, नाणी आहे तिथं, इथं पण नाणी आहेत. आणि प्रत्येक ढालावर त्याची कहाणी आणि त्यांचं नाव वगैरे सगळं लिहिलं आहे बघा. तलवार आहे, ढाली आहे बघा. मधुमलच नाणी म्हण म्हणतात त्याला, ह्याला पण. त्याच्यानंतर ते बघा लढाई करताना ते अंगावर घालून केलेलं ते. कार्तिकला तर बघतच बसलं, हे असं खरं असतं का, हे सगळं असं विचारत होता तो पण, त्याला पण आवडतंय. त्याचे पप्पा पण बोलत होते, भर भरपूर काय काय सांगत होते त्याचे पप्पा पण ह्यांची ह्याच्यातली ब कहाणी मला. ढाली आहे बघा, ढाली आहेत, त्याच्यात नावं लिहिले आहेत जुन्या काळाचे, ते सगळ्यांवर नावं लिहिले ते सगळ्या राज्याचे, देशाचे, त्या कुठल्या आहेत ते सगळं लिहिलेलं त्याच्यात. नक्की बघा तुम्ही जाऊन एकदा बघा.
आम्ही तर इकडे बघत असं बघत बघतच आम्ही भरपूर वेळ इथंच घालवला. एक एक वस्तू असं बघण्यासाठी कमसे कम दहा पंधरा मिनटं असं बघत होतो त्याला, वेळ न घालवता. गर्दी पण नव्हती आणि एवढं रविवारची जास्त गर्दी असते इकडे दिवस. आणि आम्ही गुरुवारी गेलतो, सॉरी बुधवारी गेलतो आम्ही. आणि कार्तिकच्या पप्पाचा वाढदिवसानिमित्त आम्ही केलं आहे. आणि इथं इथून पुढे गेल्यानंतर स्वामी समर्थाचं मठ पण करणार आहे, तर त्यानिमित्त आम्हाला हे सगळं बघायला भेटलं आहे इथं हे सगळं. तर गर्दी नव्हती म्हणून आम्ही एक एक कमसे कम इथं पाऊण तास तर घालवला. एक एक वस्तू आम्ही व्यवस्थित बघत गेलो की एवढं भारी वाटत होतं आणि ते बघतच बसले की पहिले. आता ते गाणं आहे ना, जो बीत गया वो वापस नहीं आएगा. आणि ते पहिल्या काळाचं सगळं दाखवून आणि आताचं काळाचं ते जो बीत गया वो वापस नहीं आएगा असं आहे ते खरंच. आणि हे बघा तोफा, तोफा त्याच्यात गोळा, एवढं भारी वाटत होतं हे बघण्यासाठी. किती कसं आहे मराठा, त्याच्यात लिहिलं आहे बघा मराठा. लय भारी वाटत होतं हे सगळं असं बघायला. आणि तोफेचे गोळे हे बघा, तोफेचे गोळे असं पूर्ण ट्रेमध्ये भरून ठेवलेलं. एक एक तोफा किती वजनाचा असेल आणि हे किती वजनाचं असेल ते बघते. आणि ते लढाई करताना घालून लढाई केलेलं ते पण अजून पण आहे, कुऱ्हाड आहे. आणि हे सगळं असं बघायला लय भारी वाटत होतं ना. असं आपण तर हे सगळं पिक्चरमध्ये बघितलं आणि खरं खरं बघितलं, मी तर पिक्चरमध्येच बघितलेलं आहे. आणि आता हे खरं खरंच बघितलं तर असं वाटतंय खरं खरंच पहिले पण कधी बघितलं का असं वाटत होतं. आणि हे नाव लिहिले, त्यांची कहाणी लिहिली. आणि हे बंदूक बघा, हे छोटे मोठे सगळे असे बंदूक आहेत, त्याच्यावर नाव, कोणत्या राज्यातले, कोणत्या द शहर, हे सगळं लिहिले आहेत. म्हणजे कसं राज्य लिहिले आणि देश लिहिले आणि ढाळ, खूप मोठी ढाळ आहे ही. ही एवढी मोठी ढाळ आहे ना काय सांगू, खूप म्हणजे जसं जातं मोठं होतं ना तसं हे ढाळ पण लय मोठी आहे. आणि इथं हे बघा सगळं लिहिलंय, शस्त्र पण आहे इकडे, बंदूक आहे, जग आहे ते. पानबुडी म्हणतात तिला, पानबुडीच, हां पानबुडी. इस्त्री, सगळ्या राज्याचे वेगवेगळे इस्त्री आहेत हे, सगळ्या देशाचे ते इस्त्री आहेत पहिले ह्याच्यातले. आणि खिचणी, खोबरं खिचायचं वगैरे. आणि हे बघा कांदा वगैरे कापायचं, ते वेगळंच आहे. हे सगळं असं बघून लय भारी वाटत होतं. पहिल्याचे खिचणी आणि आताच्या खिचणीमध्ये किती फरक आहे, आणि पहिल्याची इस्त्री आणि आताच्या इस्त्रीमध्ये किती फरक आहे. पहिले बघा कोळशावर इस्त्री मारत होते, त्याच्या आतमध्ये गरम गरम कोळसा टाकायचं आणि इस्त्री मारायचे, ते पहिले जमान्याचे अजून आहे. इथं नाना आहेत, इथं अजून आहेत, भर भरपूर काय काय आहे इकडे पण बघण्यासारखं. आणि मोठी दोन बंदूक आहेत बघा, हे हे बंदूकच आहेत.
नाना एका साईडला. हे बघा, याला बरंच काय काय नाव, म्हणजे एवढं पण नाव आपल्याला लक्षात येईल तसले नाव आहे तिकडे. हे बघा, फ्रान्सचे आहेत इथं, फ्रान्सचे आहेत, बंदूक आहे ते. आणि हे बघा रेडिओ, कलिको, त्याचे कॅसेट आहे ते. त्याच्यानंतर हे कुऱ्हाड, त्रिशूल, ढाळ. कार्तिक बघा मुजरा करतोय, तो आपोआपच करायला घेतला तर मुजरा. हे बघा कार्तिक करायला लागले मुजरा. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.